या कोटचं नाव आहे ते म्हणजे dahisar kot. तर मंडळी आपण चाललेलो आता dahisar kot, हा dahisar kot पाहायला. दहीसर म्हणजे आपलं भाईंदर दहीसर मीरा रोडवालं नाही, तर हे सफाळ्यामधलं दहीसर आहे. इथे बघू शकता, तिथे लिहिलेलं आहे वराई फाटा वगैरे. इकडे असणारा सफाळेमधला वराई फाटा म्हणून ते आहे. तर वराई फाटा आपल्याला बस पकडावी लागलेली, जी तुम्हाला दिसत असेल ही बस पकडलेली. तर वराई फाटा बस पकडून आपण उतरलेलो ते म्हणजे दहीसर या चेक नाक्याला. आणि दहीसरच्या इथून दहीसर फाट्यावरनं आपण बघायला चाललो होतो म्हणजे dahisar kot. साधारणतः पोर्तुगीजांनी बांधलेला हा कोट, पुढे चिमाजी अप्पांनी वसई मोहीममध्ये जिंकलेला, तर तोच कोट आपण पाहायला चाललेलो आहोत. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. माझ्या पाठी जो तुम्ही एक किल्ला किंवा जी भिंत बघत आहात ना, तो एकेकाळी किल्ला होता, एक कोट होता, गडीवजा किल्ला. आणि हा छोटा किल्ला, अर्थात ही जी कोट आहे त्या कोटचं नाव आहे ते म्हणजे dahisar kot. तर मंडळी, जे आपलं मुंबईमधील दहीसर आहे म्हणजे मीरा रोड किंवा दहीसर आपण बोलतो, तर त्यातलंही दहीसर नाही, ह्या ते म्हणजे सफाळेमधलं दहीसर. सफाळ्या गावात असणाऱ्या दहीसर नाक्यापासून काहीशा एक किलोमीटर अंतरावर हा dahisar kot आपल्याला पाहायला मिळतो. ही चौकोनी वास्तू, या चौकोनी वास्तूचा इतिहास आपण आज आपल्या व्हिडिओच्या मार्फत समजून घेणार आहोत. इथपर्यंत आपण आलो कसं आणि हा किल्ला आता आपण बघणार आहोत. पाहूया दहीसर कोटची माहिती आणि हा dahisar kot. तर बघू शकता मंडळी, साधारणतः चौकोनी असा, म्हणजे ह्या साईडून एक भिंत आहे, त्या साईडून एक भिंत आहे, त्या साईडून एक भिंत आहे. आणि समोरील भिंतीला तर काय होतं ते कळत नाही, कारण की तिथून पूर्ण ओपन आहे. ते ते प्रवेशद्वार होतं किंवा काय आता आयडिया नाही. छोटीशी टेकडी आहे, एकदम हलकीशी, नाही म्हटलं तरी तिथे रस्ता आहे खाली, आणि वरती ही छोट्याशा टेकडीवरती हा चौकोनी एक बुरुजाप्रमाणे हा कोट आहे. आणि नक्कीच हा पोर्तुगीजांनी बांधलेला पंधराशे सोळाशेच्या शतकामध्ये. आणि पुढे जाऊन मग वसई मोहीम जी चिमाजी अप्पांनी आखलेली सतराशेमध्ये, त्या मोहिमेमध्ये हा सर्व प्रांत म्हणजे आताचं जे मुंबईमधलं भाईंदर आहे तिथपासून ते तारापूरपर्यंत जे काही क्षेत्र आहे ते चिमाजी अप्पांनी जिंकलेलं. आणि त्याच्यामध्ये या प्रांतामध्ये हा आपल्याला dahisar kot बघू शकतो आपण. तर एकेकाळी पोर्तुगीजांकडे असणारा आणि पुढे जाऊन स्वराज्यामध्ये पेशवे काळात आलेला हा dahisar kot. आणि पुढे अठराशे अठरा नंतर नक्कीच हे सर्व प्रांत इंग्रजांकडे होता. तर आतमध्ये बघू शकतो आपण, इथे रोशन आहे आणि गावचा मित्र आहे माझा ऋतिक म्हणून. तर आम्ही नाही म्हटलं तरी तिघं इथे आलेलो आहेत. वरती ते वासे पण दिलेले आहेत, खोबण्या तिथे बघू शकतो आपण जर आतमध्ये जाऊन. हे बघा, इथे अशा खोबण्यात बॅचक्या आहेत, जंग्या आपण बोलतो जसे किल्ल्यांवरती, तर पण जंग्या बोलू शकत नाही नक्की आहेत की नाही, पण खोबण्या आहेत, म्हणजे वरती नक्कीच वासे टाकून अजून एक वरती याच्या माळा असणार. म्हणजे ही वास्तू नाही म्हटलं तरी तब्बल तीस ते बत्तीस फूट वरती असणार. आणि आता ही सध्याची हिची जी कमान आहे ती नाही म्हटलं तरी बारा फुटापर्यंत आहे. बारा फुटाचे आपले जे गणपती असतात तेवढी आहे. आणि नक्कीच इथे तेव्हा हे जे काही बांधणी आहे त्याच्यामध्ये चुन्याचा वापर खूप कमी केलेला आहे आणि ओबडधोबड दगडी आणि जी चिकट माती असते तिचा गिलावा देऊन हे असे कोट वगैरे बांधलेले आहेत. आणि जवळ जिकडे तांदूळवाडी किल्ला आहे, तर तांदूळवाडी किल्ला आणि हा एक किल्ला, अशी नक्कीच ही पूर्ण रांगच आहे किल्ल्यांची, साखळीच आहे हे छोटे छोटे कोट, गडीवजा किल्ले. आणि त्या बाजूला पलीकडे थोडी दलदलीचा भाग आहे, नक्कीच तिथे तेव्हा व्यापार होत असणार. आणि येताना तांदूळवाडीपासून ते इथपर्यंत यायला एक मोठी खाडी लागते आणि त्या खाडीवरती आता ब्रिज बांधला आहे, तर ती खाडीचा वापर नक्कीच त्यावेळेला व्यापारासाठी होत असणार. जी काही गलबत, जी काही होड्या वगैरे असतील त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी तांदूळवाडी किल्ला आणि हे असे छोटे मोठे कोट तेव्हा उभारले गेले असणार. पोर्तुगीजांचे हे कोट आणि ह्या वखारी आज देखील त्यांचा इतिहास आणि त्यांचं जे वर्चस्व आहे ते आपल्याला सांगत आहेत. असा हा इतिहास मंडळी dahisar kot. म्हणजे हे ग्रुप ग्रामपंचायत दहीसरतर्फे मनोर ऑफिरापाडा म्हणून आहे, त्याच्या बरोबर समोर हा कोट आहे.